नमस्कार, अ, मी यशोदा सीड कंपनीचा प्रतिनिधी दीपक शिंदे या ठिकाणी आपल्या शेतावर आलेलो आहोत.
नमस्कार,
तरी मला तुमचा परिचय सांगा.
मी दिलीप विश्वनाथराव शेंडगे, राहणार पानगाव.
बर बर
मोबाईल नंबर चौऱ्याण्णव दोनशे तेहतीस अठ्ठेचाळीस दोनशे सत्तर.
हां बर काका, आपण किती वर्ष झाले शेती करताय?
पंचवीस तीस वर्षापासून शेती करतो मी.
बरं, तुम्ही आता ह्या ब्रह्मोस व्हरायटी बद्दल, आपली ही जी ब्रह्मोस रिसर्च व्हरायटी आहे याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
असंच मागच्या वर्षी यूट्यूबवर कुठल्या कुठल्या पाहण्यात आलं आणि असं वाटलं की आपण हे प्रयोग करून बघावं, हे नवीन बियाणं वापरून पाहावं, म्हणून हे मुद्दाम बियाणं मागवून घेतलं आणि स्वराज्य कृषी सेवा केंद्रातून बियाणं आणायला लावलं त्यांना आणि मुद्दाम प्रयोग करायचा म्हणून चार पाच बॅग आणून पेरल्यात मी.
बर बर हा हा बर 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 पेरले. बर
अतिशय रोगप्रतिकारशक्ती चांगली आहे.
बर
मग ह्याच्या शेंगावर अं, अळीचा प्रादुर्भाव प्रादुर्भाव कमी आहे आणि येलो mosaic चा परिणाम कमी आहे.
बर ओके
चांगली वाटली, इतर व्हरायटीपेक्षा ही व्हरायटी चांगली वाटली.
बर बर दुसऱ्या शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगू शकता? आज तुमचा पंचवीस ते तीस वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, तर तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगू शकता? हे मेसेज काय देणार तुम्ही?
शेतकरी बांधवांना एवढंच मला नवीन नवीन बिला बियाणं निघाल्यानंतर नवीन नवीन प्रयोग आपण बी बघायला पाहिजे आणि त्यात आपण निवड निवड करायची.
हा
अं, बियाणं कसे आहे, पीक कसं येते, उतारा किती येईल, हे अंदाज घेऊन मागच्या वर्षी किती झालं आणि आता किती होईल, हे असं प्रयोग अं, दर- वारंवार करायला पाहिजे आणि मी करत असतो.
हा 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 बर
सर्व नमुन्याचे बियाणे बघितले, पण हे बरं वाटतं इतर अं, वाहनापेक्षा
हा आज तुमच्या पंचवीस तीस वर्ष एक्सपिरियन्स जी आहे त्याच्यापेक्षा तुम्हाला ही व्हरायटी आज पंचवीस तीस वर्षामध्ये हे चांगली वाटते.
चा- चांगली वाटते.
तर मी शेतकरी बांधवांना एकच वि- विनंती करू इच्छितो की बाबा आज काकांचं असं शेंडगे असं म्हणणं आहे की बाबा आज त्यांचा पंचवीस तीस वर्षाचा एक्सपिरियन्स आहे शेतीमधला, ते स्वतः शेती करतात, तर त्यांना एकच म्हणायचं आहे की बाबा या ठिकाणी त्यांनी ब्रह्मोस एक हजार नऊ व्हरायटी घातल्यामुळे त्यांनी समाधानकारक आहेत आणि हे प्रत्येक शेतकऱ्याला त्यांनी सांगू इच्छितात की बाबा ते या ठिकाणी व्हरायटी त्यांनी पेरणी एक वेळेस तरी हमखास करावी, त्यामधून त्यांचा एक्सपिरियन्स त्यांनी व्यक्त करावा. धन्यवाद.
नमस्कार.
अधिक माहितीसाठी कृपया आम्हाला नऊशे त्र्याऐंशी नऊशे त्र्याऐंशी एकोणतीस एकतीस वर कॉल करा.